ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला खदखदा हसवलं, आपले दादा कोंडके साहेब यांचा आवाज काढताय दादा कोंडके.
नमस्ते, राम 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 मंडळी. एवढी सगळी मंडळी आहे त्यामध्ये आज रेनबो इंग्लिश स्कूलमध्ये येऊन मला खूप बरे वाटले. आमची मावशी म्हणते की त्या शाळेमध्ये ऍडमिशन घ्यायलाच पाहिजे. अरे काय ती गर्दी आणि काय ती लहान मुले. त्या मायला ढगाला लागली कळ, पाणी थेंब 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 गळ.
यानंतर अवघ्या महाराष्ट्राचे सरपंच निळू फुले साहेब यांची सुद्धा मिमिक्री करत आहे निळू फुले.
वा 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 वा. अरे वा वा वा. अरे काय रेनबो हायस्कूलला गर्दी आणि काय तिथली मुले, एक नंबर शाळा तालुक्यात. मी तर म्हणतो तुम्ही ऍडमिशन इथे घ्यायलाच पाहिजे. अरे काय ते शिक्षण, बाई बाई, तुम्ही वाड्यावर अजिबात येऊ नका. रेनबो स्कूलला या कार्यक्रमाला. बंड्या बंड्या बंड्या, काय तू करतो?
यानंतर गाढवाचं लग्न चित्रपट कोणी कोणी बघितलंय? एवढंच जण बघितलंय का? मकरंद अनासपुरे तुम्हाला माहीत असतील, यांचा सुद्धा आवाज काढताय मकरंद अनासपुरे.
ए <laughs> ए सोम्यावर लगीन केलं कळलंच नाही. <laughs> ए बुवा, अरे तू आत काय नेसले का नाही? अरे तुझ्या काय रे बाबा ओळखण्यासारखं एवढा पिकून घालायला आलंय बुवा. इंद्राचा दरबार आहे का डान्स बार आहे? <laughs> ए गंगी मला म्हणत ए रेनबो हायस्कूलला जाऊन ये, तिथं शिक्षण लय भारी भेट आहे, म्हणून आलो घाई घाई मध्ये गंगे. <laughs> यायलाच पाहिजे. काय ती मंडळी आणि काय ती पब्लिक. <laughs>
यानंतर फिर हेरा फेरी चित्रपट आपण पाहिलाच असेल. बाबू भैया यांचा सुद्धा आवाज काढताय बाबू भैया.
ये राजू, ये राजू, ये श्याम, ये मेरा चश्मा किधर है रे बाबा? अरे मेरे को एक वही पेन दे रे बाबा. अरे रेनबो हाई स्कूल में जाने का रे बाबा, मैं उधर ही जाएगा रे बाबा. अरे क्या स्कूल है रे बाबा, चल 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 चल, टाइम मत कर रे बाबा, क्या प्रोग्राम है रे बाबा, मैं उधर ही जाएगा. ये राजू चल.
यानंतर गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा चित्रपट आपण पाहिलाच असेल, ज्यांच्या अनेक.